नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Ashok Gole Sir Educational या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आठवी शिष्यवृत्ती परीक्षेला गणिताचे कोणते घटक आहेत आणि भारांश किती आहे, म्हणजे कोणत्या घटकावर किती टक्के प्रश्न विचारले जातील किंवा कोणत्या घटकाला किती टक्के महत्त्व द्यायचं ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, आठवीच्या गणितामध्ये पहिला घटक आहे आपला संख्याज्ञान. संख्याज्ञानामध्ये कोणकोणते उपघटक तुम्हाला करायचे आहेत बघा, हे शिकलेला आहात तुम्ही. नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, वास्तव संख्या हे संख्यांचे प्रकार. त्यानंतर परिमेय संख्या आणि त्यावरच्या क्रिया, परिमेय संख्या आणि त्यावरच्या क्रिया तुम्ही बघायचेत. समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, सहमूळ संख्या, संयुक्त संख्या. त्याचप्रमाणे बेरीज व्यस्त संख्या कशाला म्हणतात, गुणाकार व्यस्त संख्या कशाला म्हणतात आणि त्यावरचे तुम्हाला प्रश्न करायचे आहेत आणि संख्या रेषासुद्धा तुम्हाला अभ्यासायची. आणि सगळ्यात कमी महत्त्व कोणाला असेल तर या घटकाला आहे. फक्त 6% प्रश्न किंवा 6% गुणांचे प्रश्न या संख्याज्ञानावर विचारले जाणार आहेत. पुढे आहे संख्यांवरच्या क्रिया. मग संख्यांवरच्या क्रिया कोणत्या बघा, विभाज्य, विभाजक आणि विभाज्यतेच्या कसोट्या एक करायचेत. मसावी लसावी बघायचा आहे, वर्ग आणि वर्गमूळ बघायचं आहे, घन आणि घनमूळ बघायचं आहे. त्यानंतर दशांश अपूर्णांक आणि व्यावहारिक अपूर्णांक त्यावरच्या क्रिया बघायचेत, त्यावरची शाब्दिक गणितं बघायचेत, घातांकाचे सगळेच्या सगळे नियम पहा आणि घातांकावरची उदाहरणं सोडवून बघा. गुणोत्तर प्रमाण आणि चलन, त्यामध्ये काळ, काम, वेग याच्यावरचे प्रश्न असणार आहेत. समप्रमाण, व्यस्त प्रमाण शिकलो ना आपण, आणि सरासरीवर प्रश्न येणार आहेत. याला 14% भारांश आहे. किती आहे? 14% प्रश्न याच्यावर येणार आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा घटक दोन आहेत बघा, सगळ्यात महत्त्वाचे घटक दोन आहेत बघा, भूमिती आणि महत्त्वमापन. आणि या घटकामध्ये तुम्हाला काय करायचं ते मी आता तुम्हाला सांगतोय बघा. बघा, भूमिती या घटकामध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, बिंदू, रेषाखंड, म्हणजे ज्या भूमितीय संरचना आहेत किंवा ज्या भूमितीय संकल्पना आहेत त्या सगळ्या बघायच्यात. सरळ कोन, शून्यांश कोन, पूर्ण कोन, प्रविशाल कोन, प्रतल, विरुद्ध कोन, संलग्न कोन, पूरक कोन, कोटी कोन हे बघायचंय. त्याचप्रमाणे समांतर रेषा आणि समांतर रेषांचे गुणधर्म बघायचेत. वर्तुळ, वर्तुळ क्षेत्र, वर्तुळ खंड आणि वर्तुळ कंस पाहायचा आहे. त्रिकोण, त्रिकोणाचे गुणधर्म आणि एकरूपता आणि एकरूपतेच्या कसोट्या तुम्ही शिकलेला आहात त्या पण बघा. पायथागोरसचा सिद्धांत, त्यावरची गणितं बघा. चौकोन, चौकोनाचे प्रकार आणि चौकोनाचे गुणधर्म बघा. सगळ्यात जास्त महत्त्व या घटकाला आहे 20% आणि त्याच्या पुढचा घटक आहे महत्त्वमापन, याला सुद्धा 20% महत्त्व आहे. तर महत्त्व मापनामध्ये परिमाणे जे आहेत, लांबी, वस्तुमान, धारकता, किलोमीटर, लिटर, मीटर, नाणी, नोटा, त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला फसवणारे प्रश्न येतात. परिमिती, त्रिकोण, चौकोन आणि बहुभुजाकृतीची परिमिती बघा. महत्त्व मापनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो क्षेत्रफळ, घनफळ हा घटक असतो. क्षेत्रफळाची सगळी सूत्र करून ठेवा पाठ. त्रिकोण, चौकोन, आयत, समांतरभुज चौकोन, समभुज, समलंब चौकोन, अनियमित आकृती, रेखांकित आकृती, तिचं क्षेत्रफळ कसं काढायचं ते बघा. घनफळ आणि पृष्ठफळामध्ये तुम्हाला येईल इष्टिकाची ती घन, दंडगोल, शंकू व गोल यांचे सूत्र पाठ करून ठेवा आणि प्रश्नांचा सराव करा. बघा, जास्त करून हे दोन घटक अभ्यासा, भूमिती आणि महत्त्व मापन, कारण की जास्तीत जास्त प्रश्न या दोन घटकांवर येतात. त्यानंतर आहे बघा सांख्यिकी, मध्यमान, स्तंभालेख, जोड स्तंभालेख, विभाजित स्तंभालेख, वृत्तालेख, शतमान आलेख, त्यांची ओळख. त्याच्यावर काही थोडे प्रश्न आहेत, 6%च प्रश्न येतात. व्यावहारिक गणित सुद्धा महत्त्व आहे बघा, त्याला 16% भारांश आहे. व्यावहारिक गणितामध्ये शेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज करून ठेवा. नफा तोटा, सूट, कमिशन, रिबेट हे सुद्धा बघा. आणि बीजगणिताला सुद्धा भरपूर भारांश आहे, 18% भारांश आहे. बीजगणितामध्ये संख्येसाठी अक्षर वापरायचं असतंय. बैजिक राशींचे अवयव ती सूत्रसुद्धा करून ठेवा. बैजिक राशींची किंमत आणि त्यावरच्या क्रिया, नित्य समानता, एकचल समीकरणे आणि त्याच्यावरची शाब्दिक उदाहरणे, बहुपदी आणि त्यावरील क्रिया आणि त्यांचे अवयव बहुपदीचे कसे काढायचे ते करून ठेवा. मी ह्या प्रत्येक प्रकरणावर व्हिडिओ अपलोड करणार आहे, तुम्ही त्याचा अभ्यास करा, संकल्पना समजून घ्या, सरावसुद्धा घेणार आहे. धन्यवाद.